आज आपण भारताच्या अभियांत्रिकी कौशल्याची साक्ष देणाऱ्या भारतातील काही सर्वात मोठ्या धरणांची ओळख करून घेणार आहोत. आपल्या यादीतील पहिले नाव आहे उत्तराखंडमधील टिहरी धरण. टिहरी धरण हे भागीरथी नदीवर बांधलेले आहेत. हे धरण भारतातील सर्वात उंच धरण असून याची उंची तब्बल 260 मीटरहून अधिक आहे. हे धरण अनेक राज्यांना पाणी पुरवठा करते. यादीतील दुसऱ्या क्रमांकाचे धरण आहे भाक्रा नांगल. भाक्रा नांगल हे धरण पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या सीमेवर आहे. सतलज नदीवर बांधलेले हे धरण उत्तर भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याची पाणी साठवण्याची क्षमता प्रचंड असून सिंचन आणि वीज निर्मितीसाठी याचा उपयोग होतो. आता वळूया आपण गुजरातकडे. नर्मदा नदीवर असलेले सरदार सरोवर हे धरण. सरदार सरोवर हे आपल्या भव्यतेसाठी ओळखले जाते. हे धरण गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशमधील लाखो लोकांना पाणी पुरवठा करते व सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देते. यानंतरचे धरण आहे जम्मू काश्मीरमधील बगेलिहार धरण. चिनाब नदीवर बांधलेले हे धरण जलविद्युत निर्मितीकरता प्रसिद्ध आहे. हे धरण स्थानिक परिसराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावते. शेवटचे पण महत्त्वाचे धरण म्हणजे तेलंगणा राज्यातील नागार्जुना सागर. कृष्णा नदीवर बांधलेले हे धरण आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या सिंचन व्यवस्थेचा कणा आहे. ही होती भारतातील 5 सर्वात मोठी धरणे. ही केवळ धरणे सिंचन आणि वीज निर्मितीसाठीच नव्हे, तर भारताच्या जलसंपदा व्यवस्थापनातही मोठे योगदान देतात.